वडगाव येथील एका अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी खोची येथील सतीश शशिकांत बामणे सध्या अरुणाचल प्रदेश येथे इंडियन आर्मी अग्निपथमध्ये सेवा बजावत असलेल्या तरुणाविरुद्ध तक्रार देण्यास गेली असता वडगाव पोलीस स्टेशनचे PSI Inamdar यांनी पीडितेची तक्रार घेण्याऐवजी तिची उलटसुलट चौकशी करत तक्रार घेण्यास नकार विलंब केला. वडगाव पोलिसांनी प्रथम लेखी अर्ज करून द्या, त्यानंतर चौकशी करू आणि मग तक्रार घेऊ असे सांगून पीडितेस जाण्यास सांगितले. सदरचा प्रकार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या Kolhapur जिल्हा महिला उपाध्यक्षा संतोषीताई होनमोरे यांना समजताच त्यांनी PSI Inamdar यांना धारेवर धरले. रात्रीच्या वेळी आलेल्या अल्पवयीन पीडितेची तक्रार करण्याऐवजी तिला उलटसुलट बोलून तिची हकालपट्टी का करता अशी विचारणा पोलीस स्टेशनमध्ये इनामदार यांच्याकडे करू लागल्या. पीडित मुलीस न्याय देण्याऐवजी तुम्ही आरोपींना पाठीशी घालण्याचे काम कधीपासून करू लागला अशा शब्दात PSI Inamdar यांना धारेवर धरले. यावेळी वडगाव पोलीस स्टेशनमध्ये एकच खळबळ उडाली आणि तातडीने अल्पवयीन पीडितेची तक्रार घेण्यास तयार झाल्या. नागरिकांचा विश्वास जपणारा खाकी वर्दीतला योद्धा जर आरोपींना पाठीशी घालू लागले तर पीडितेने न्याय मागायचा तरी कोणाकडे असा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. मागील काही दिवसांपूर्वी हुपरी पोलिसांकडून देखील असाच प्रकार घडल्यामुळे जिल्ह्यात महिलांच्या सुरक्षिततेबाबत चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. तेव्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर गट पक्षाच्या नेत्या रुपाताई वायदंडे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष मारुती गायकवाड आणि त्यांच्या टीमने असाच तीव्र आक्रोश केल्यामुळे तेथील पीडित महिलेस न्याय मिळाला होता. Kolhapur जिल्हा पोलिसांकडून महिलेच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची सुरक्षितता मिळत नसल्याचे या दोन्ही प्रकरणातून स्पष्टपणे दिसून येत असल्यामुळे नागरिकांमध्ये तथा महिलांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Satark Live News सोबत आमचे प्रतिनिधी श्री नागेश हजारे.